सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंद्रपूर शहरातील खड्ड्यांविरोधात काँग्रेसचे तीव्र आंदोलन, इव्हेंट आमदार मार्गचे नामकरण. चंद्रपूर शहरातील रस्त्याची दयनीय अवस्था आणि खड्ड्यांच्या समस्येवर काँग्रेसने संताप व्यक्त करत तीव्र आंदोलन छेडलं. Mahatma Gandhi road, Kasturba Gandhi road, Pathanpura, engineering college परिसर आणि जटपुरा गेट यासारख्या प्रमुख रस्त्यावरील मोठमोठे खड्डे, उखडलेला डांबर आणि धुळीचे ढिगारे यामुळे नागरिकांचे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे.
वाहतूक खोळंबणे, अपघाताची शक्यता वाढणे आणि श्वसन विकारासारख्या आरोग्यविषयक समस्यांचा सामना नागरिकांना करावा लागत आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष रितेश तिवारी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कार्यकर्त्यांनी बागला चौक ते कामगार चौकादरम्यान तीव्र आंदोलन केलं. खड्ड्यांना प्रतिकात्मक नाव देत या मार्गाचे इव्हेंट आमदार मार्ग असे नामकरण करण्यात आलं. मुक्त करा, मुक्त करा, चंद्रपूरला खड्डे मुक्त करा, आमदारांचा इव्हेंट जोरात पण रस्त्यावर जनतेचा जीव धोक्यात, अशा घोषणा देत आंदोलनकर्त्यांनी आपला संताप व्यक्त केला. तिवारी यांनी प्रशासन आणि लोकप्रतिनिधींवर निष्क्रियतेचा आरोप करत त्वरित रस्त्यांची दुरुस्ती करावी, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा दिला. चंद्रपूरकरांच्या सुरक्षिततेसाठी तातडीने उपाययोजना करणं गरजेचं आहे, असा सूर जनतेतून उमटत आहे.